Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Swargate Shivshahi अत्याचार प्रकरणात ट्विस्ट, पीडित तरुणीबाबत फलटण पोलिसांकडून मोठा खुलासा. पुणे येथील स्वारगेट बसस्थानकात झालेल्या अत्याचार प्रकरणात मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्यानंतर राज्यभरातून संतप्त पडसाद उमटलेत. अत्याचार झालेली तरुणी फलटणची असल्याचं म्हटलं जात होतं, मात्र या प्रकरणी मोठा ट्विस्ट मिळालाय. पीडिता फलटणची नसल्याचा खुलासा फलटण पोलिसांनी दिलाय. पुणे येथील स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या दुर्दैवी घटनेतील ती पीडित युवती फलटण शहर किंवा तालुक्यातील नसल्याची माहिती फलटणचे पोलीस उपाधीक्षक राहुल धस यांनी दिली. 3 दिवसांपूर्वी पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात युवतीवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर या घटनेचे संपूर्ण राज्यभर पडसाद उमटले होते. विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली जात आहे. पोलिसांनी अत्याचार झालेली युवती फलटण तालुक्यातील असल्याचं सांगितल्यानंतर मोठ्या प्रमाणात चर्चा देखील सुरू झाली होती. मात्र याच दरम्यान प्रकरणाने मोठा ट्विस्ट घेतलाय. ही पीडिता फलटणची असल्याचं सांगितलं जात असताना ही मुलगी फलटणची नाहीच असं पोलिसांकडूनच सांगण्यात येत आहे. मंगळवारी पहाटेच्या वेळी स्वारगेटमधील बसस्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय मुलीवर दत्तात्रय गाडे नावाच्या व्यक्तीने अत्याचार केला होता. या प्रकरणाची दखल महिला आयोग आणि राजकीय नेत्यांनी घेतल्यानंतर पोलीस यंत्रणा कमालीची कामाला लागली आहे आणि 2 दिवसात आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक देखील करण्यात आली आहे. दत्तात्रय गाडे याला त्याच्या गावातील ऊसाच्या शेतातून अटक करण्यात आली. त्याच्यासाठी तब्बल 13 पथकं म्हणजेच जवळपास 100हून अधिक पोलिसांचा या पथकांमध्ये समावेश होता. या दत्ता गाडेला अटक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फाटा त्याच्या गावात गुनाट या गावामध्ये पोचला होता. अत्याचाराच्या घटनेनंतर फलटण तालुक्यातील अनेकांनी या घटनेचा तीव्र निषेधही केला होता. पीडिता स्वारगेट बस स्थानकात फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत होती. त्यावेळी दत्ता गाडे याने तिला भुलवून एका शिवशाही बसमध्ये नेलं. तेथे तिच्यावर अत्याचार केले. अत्याचार घडल्यानंतर ती युवती फलटणला जाणाऱ्या बसमध्ये बसून गेली होती. माध्यमांमध्ये हे वृत्त आल्यानंतर फलटण तालुक्यातील अनेकांनी निषेध देखील व्यक्त केला होता. मात्र पीडिता ही फलटणची नसल्याची माहिती आता समोर आली आहे. एकंदरीतच स्वारगेट बसस्थानकातील अत्याचार प्रकरणात ट्विस्ट नव्याने आलेला आहे आणि ही पीडित तरुणी ही फलटणची नसल्याचा धक्कादायक खुलासा आता समोर आलेला आहे. धन्यवाद.